Ahmednagar शहरातील जुना बाजार बॉम्बे बेकरी परिसरातील रहिवासी आयशा अमीर खान यांचा 12 वर्षाचा मुलगा मोहम्मद फैजल अमीर खान हा त्यांच्या राहत्या घरातून बाथरूमला जातो असं सांगून गेला, तो पुन्हा घरी आलाच नाहीये. त्याला कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं अज्ञात कारणासाठी त्याचं अपहरण केलंय, त्याला पळवून नेण्यात आलंय. याबाबत कोतवाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. मोहम्मद फैजल अमीर खान, वयवर्ष 12, उंची 4 फूट 5 इंच, रंग निमगोरा, चेहरा उभट, केस काळे, अंगाने सडपातळ, अंगात पांढऱ्या रंगाचा हाफ बाहीचा गोल गळ्याचा टी शर्ट, मेहंदी कलरची नाईट पॅन्ट, गळ्यात चांदीची चेन, पायात काळ्या रंगाची चप्पल अशा वर्णनाचा मुलगा हरवला असून तो कुणाला दिसल्यास किंवा त्याच्याबद्दल काही माहिती मिळाल्यास तात्काळ अहमदनगर शहरातील कोतवाली पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मोबाईल नंबर 7385553120 किंवा सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, मोबाईल नंबर 9823322505, तसेच कोतवाली पोलीस स्टेशन फोन नंबर 0241 241 6117 किंवा नियंत्रण कक्ष अहमदनगर फोन नंबर 0241 241 6132 आणि 0241 241 6168 या नंबरवर संपर्क साधावा असं आवाहन पोलीस प्रशासनानं केलंय. Bureau report, news today 24, Ahmednagar.